नमस्कार. आज आपण एका अ, अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या समाजाला खरं तर आतून पोखरतो आहे, बाल गुन्हेगारी.
हो.
कोवळी लहान मुलं ज्यांच्या हातात पुस्तकं किंवा खेळणी असावेत, त्यांच्या हातून गुन्हे का घडतायत, ही खरंच एक अस्वस्थ करणारी आणि गंभीर समस्या आहे.
हां. खरे. आणि म्हणूनच आजच्या आपल्या या सखोल चर्चेचा रोख याच प्रश्नाकडे आहे. आपण फक्त समस्या मांडणार नाही, तर तिच्या मुळाशी जायचा प्रयत्न करणार आहोत. ही मुलं गुन्हेगारीच्या या अंधारात का ढकलली जातात, अम, याची कारणं काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय असू शकतो.
बरोबर. आपल्या या विश्लेषणासाठी आधार आहेत काही महत्त्वाचे अनुभव आणि निरीक्षणं. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत श्री दत्ता वंजे, ज्यांनी अनेक वर्ष समाजाच्या तळागाळात काम केलंय.
हं.
पोलीस अधिकारी श्री सदानंद सपकाळे, ज्यांचा कायद्याच्या अंमलबजावणीचा आणि गुन्हेगारी रोखण्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. आणि बालसुधार गृहातील शिक्षिका सौ अनुराधा हवेलीकर पदमे, ज्या मुलांना पुन्हा योग्य मार्गावर आणायला मदत करत आहेत.
हो, आणि या सगळ्या तज्ज्ञांच्या अनुभवांच्या आणि निरीक्षणांच्या आधारावर आपलं ध्येय आहे या समस्येची जी काही गुंतागुंत आहे ती समजून घेणं. म्हणजे केवळ वरवरची कारणं नाही, तर त्यामागे दडलेले सामाजिक, आर्थिक आणि अगदी मानसिक पैलू उलगडणं आणि व्यावहारिक उपायांची दिशा शोधणं.
चला तर मग या गंभीर समस्येच्या मुळाशी जाऊया. सुरुवात करूया कारणांपासून. सौ अनुराधा हवेलीकर ज्या बालसुधारगृहात काम करतात, त्या तीन प्रमुख कारणांकडे लक्ष वेधतात. पहिलं कारण त्या सांगतात, अज्ञान.
हो, आणि ही अज्ञान म्हणजे फक्त शाळेत न जाण्यापुरतं मर्यादित नाहीये. याचा अर्थ खूप मोठा आहे. यात चांगलं काय, वाईट काय यातला फरक न कळणं, नैतिक मूल्यांची किंवा परिणामांची जाणीव नसणं, या सगळ्याचा समावेश होतो. जी मुलं शाळेच्या प्रवाहातून बाहेर पडतात ती साहजिकच अशा वातावरणात येतात जिथे वाईट गोष्टींचं आकर्षण जास्त असतं, नाही का? सच. त्यांना योग्य अयोग्य काय आहे हे सांगणारा, दिशा देणारं कोणी नसतं. आणि इथेच पालकांच्या भूमिकेचा प्रश्न येतो. पालकांची जागरूकता कमी असेल, घरात संस्कारांचं किंवा साध्या संवादाचं जरी वातावरण नसेल, तर मुलांना बाहेरच्या जगात काय बरोबर काय चूक हे कळणं अवघड होतं. मग ती सहज चुकीच्या मार्गाला लागतात.
हां. दुसरं कारण सौ हवेलीकर सांगतात ते म्हणजे गरिबी. हे तर अगदी उघड कारण वाटतं, नाही का? पैशांची चणचण असेल तर गरजा पूर्ण करण्यासाठी चुकीचे मार्ग निवडले जाण्याची शक्यता ती वाढतेच.
निश्चितच. गरिबीमुळे अनेकदा अगदी मूलभूत गरजाही भागत नाहीत. अशा वेळी कमी वेळेत, कमी श्रमात जास्त पैसे मिळवण्याचा मोह होतो. साहजिक आहे. चोरी करणं किंवा इतर लहान मोठे गुन्हे करणं हा पैसा मिळवण्याचा सोपा मार्ग वाटू लागतो. आणि इथे एक मानसशास्त्रीय पैलू पण आहे बरं का.
अच्छा, कोणता?
पैसा आला की समाजात मान मिळेल, लोक भाई म्हणून ओळखतील, ही भावना सुद्धा मुलांना गुन्हेगारीकडे आकर्षित करते. समाजात एक स्थान मिळवण्याची, तात्काळ मान्यता मिळवण्याची ही एक तीव्र गरज असते, जी कदाचित त्यांना इतर चांगल्या मार्गांनी मिळत नसते.
समजलं.
आणि तिसरं कारण त्या सांगतात, कमकुवत कायदा. हे ऐकून थोडं आश्चर्य वाटलं खरं तर. बालकांसाठी कायदे तर आहेत, मग ते कमकुवत कसे?
त्यांच्या निरीक्षणाप्रमाणे म्हणजे कायद्यात मुलांसाठी ज्या तरतुदी आहेत त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पुरेशा कठोर नाहीत असं त्यांना वाटतं. कायद्यातल्या पळवाटा मुलांना आणि विशेषतः त्यांना गुन्हेगारीसाठी वापरणाऱ्या मोठ्या गुन्हेगारांना माहीत असतात.
अच्छा.
आपण अठरा वर्षांचे होईपर्यंत आपलं काही वाकडं होणार नाही ही भावना मुलांमध्ये बेफिकिरी वाढवते. त्यामुळे मग गंभीर गुन्हे करतानाही त्यांना कायद्याचा धाक वाटत नाही.
हम्म, हे तीन मुद्दे, अज्ञान, गरिबी आणि कमकुवत कायदा, हे समस्येची गंभीरता स्पष्ट करतात. पण श्री दत्ता वंजे यांच्या निरीक्षणातून काही वेगळे आणि अधिक सखोल पैलू समोर येत आहेत असं दिसतंय. ते परिस्थितीबरोबरच संस्कारांच्या अभावावर जास्त भर देतात.
हो, आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. श्री वंजे म्हणतात की गरिबी हे एक कारण आहेच, पण केवळ गरिबीमुळेच मुलं गुन्हेगारीकडे वळतात असं नाही. ते सांगतात की खेड्यापाड्यात कमी शिकलेले गरीब लोकही अनेकदा जास्त संस्कारक्षम असतात. त्यांना काय करावं, काय करू नये, त्याचे परिणाम काय होतील याची एक उपजत समज असते. संस्कार म्हणजे केवळ शिष्टाचार नाही, तर योग्य अयोग्य ओळखण्याची आणि नैतिक जबाबदारीची जाणीव.
म्हणजे संस्काराचा अभाव हा गरिबीपेक्षाही मोठा धोका असू शकतो. त्यांच्या म्हणण्यानुसार शहरांमध्ये सुशिक्षित, चांगल्या कुटुंबातील मुलांमध्येही वेगळ्या प्रकारची गुन्हेगारी दिसते. त्यांनी सॉफ्ट चोरीचा उल्लेख केला आहे. म्हणजे नेमकं काय म्हणायचंय त्यांना?
सॉफ्ट चोरी म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारी अफरातफर, लहान सहान भ्रष्टाचार किंवा फसवणूक. वंजे यांचे म्हणणं आहे की ही प्रवृत्ती सुशिक्षित लोकांमध्येही आढळते आणि याचं मूळ कारण संस्कारांचा अभाव हेच आहे.
हे खरं तर धक्कादायक आहे, कारण यावरून दिसतं की नैतिक मूल्यांचा अभाव हा केवळ आर्थिक परिस्थितीवर अवलंबून नाहीये.
आणि पालकांच्या दुर्लक्षाचा मुद्दाही त्यांनी मांडला आहे. वडील व्यसनी असणं किंवा आई नोकरीमुळे मुलांना वेळ देऊ न शकणं याचा मुलांवर काय परिणाम होतो?
याचा खूप गंभीर परिणाम होतो. मुलं भावनिकदृष्ट्या एकटी पडतात, त्यांना घरातून आधार मिळत नाही, मार्गदर्शन मिळत नाही. ही पोकळी भरून काढण्यासाठी ती बाहेरच्या जगात आधार शोधतात आणि अनेकदा चुकीच्या लोकांच्या संगतीत येतात.
घरात प्रेम आणि लक्ष मिळालं नाही तर ती बाहेरच्या तात्पुरत्या आकर्षणांना सहज बळी पडतात.
बरोबर. आजच्या काळात आणखी एक मोठा धोका श्री वंजे नमूद करतात, तो म्हणजे मोबाईलचं व्यसन. लॉकडाऊन नंतर तर हे प्रमाण खूप वाढलंय असं दिसतं.
हो, हे एक नवीन पण अत्यंत गंभीर आव्हान आहे खरं तर. मुलं रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर असतात, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, प्रत्यक्ष सामाजिक संवाद कमी होतो. मग स्पर्धेत मागे पडल्याने किंवा सोशल मीडियावर सतत दुसऱ्यांशी तुलना केल्याने त्यांच्यात एक प्रकारचा न्यूनगंड आणि चिडचिडेपणा वाढतो.
हम्म.
एक प्रकारची आळशी वृत्ती येते आणि मग कमी कष्टात जास्त मिळवण्याची लालसा वाढते, जी त्यांना पुन्हा गुन्हेगारीच्या जवळ नेते.
पोलीस अधिकारी श्री सदानंद सपकाळे यांच्या भूमिकेतूनही काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात.
जी.
ते समाजातील एकंदर ढासळलेली परिस्थिती, शिक्षण आणि रोजगाराच्या संधींचा अभाव यावर बोट ठेवतात.
बरोबर.
आणि ते एक अत्यंत चिंताजनक वास्तव मांडतात की अनेक प्रकरणांमध्ये या लहान मुलांच्या मागे मोठे गुन्हेगार असतात. हे प्रौढ लोक मुलांचा वापर करून घेतात, कारण त्यांना माहीत असतं की मुलांना शिक्षा कमी होते.
अच्छा.
जर या प्रौढांवर कायद्याचा वचक वाढला तर बालगुन्हेगारीचं प्रमाण कमी होऊ शकतं, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. म्हणजे कमकुवत कायद्याचा मुद्दा इथे पुन्हा येतो, पण जरा वेगळ्या दृष्टिकोनातून. कायदा केवळ मुलांसाठीच नाही, तर त्यांचा वापर करणाऱ्या प्रौढांसाठीही अधिक कडक हवा.
नक्कीच. याला व्यापक दृष्टिकोनातून पाहिल्यास हे स्पष्ट होतं की बालगुन्हेगारी ही अनेक घटकांच्या गुंतागुंतीचा परिणाम आहे. सामाजिक परिस्थिती, आर्थिक विषमता, कायदेशीर त्रुटी, कौटुंबिक वातावरण, संस्कारांचा अभाव आणि आता मोबाईलसारखे नवीन तंत्रज्ञानाचे धोके, हे सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे. एका समस्येवर काम करताना दुसऱ्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
पण यात एक आशेचा किरण दिसतोय मला. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की राष्ट्रीय पातळीवर बालगुन्हेगारी वाढत असली तरी नांदेडसारख्या ठिकाणी काही सकारात्मक बदल दिसतायत.
हो, हे खरंय. नांदेडमध्ये पोलीस, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकत्र येऊन जनजागृतीचे खूप प्रयत्न केले. मुलांसाठी समुपदेशन, पालकांसाठी मार्गदर्शन वर्ग, शाळांमध्ये जाऊन संवाद साधणं, अशा उपक्रमांमुळे तिथे बालगुन्हेगारीचं प्रमाण कमी झाल्याचं श्री सपकाळे आणि श्री वंजे सांगतात. हे दर्शवते की स्थानिक पातळीवर प्रामाणिक प्रयत्न केले तर फरक नक्कीच पडू शकतो.
ती कारणं आणि त्यांची गुंतागुंत समजून घेतल्यावर प्रश्न उरतो की या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? सुदैवाने केवळ समस्याच नाही, तर उपायांवरही आपल्या तज्ज्ञांनी विचार केला आहे आणि प्रत्यक्ष कामही केलंय. सौ अनुराधा हवेलीकर यांचं बालसुधारागृहातील काम याच दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे असं मला वाटतं.
खरंच खूप प्रेरणादायी काम आहे त्यांचं. त्या सांगतात की दोन हजार बारा पासून त्या या क्षेत्रात आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांमुळे सुधारगृहात आलेल्या नव्वद टक्के मुलांना पुन्हा योग्य मार्गावर आणण्यात त्यांना यश मिळालं आहे.
नव्वद टक्के.
आणि आश्वासक आहे.
पण हे होतं कसं? म्हणजे त्या मुलांना कशा प्रकारे बदलवतात? त्यांची नेमकी कार्यपद्धती काय आहे?
त्यांचं मुख्य शस्त्र आहे शिक्षण आणि संवाद. त्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देतात. केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर जगण्याचं शिक्षण. त्या बोधकथा सांगतात, ज्यातून मुलांमध्ये नैतिक विचार करण्याची, योग्य अयोग्य ओळखण्याची क्षमता विकसित होते. त्या मुलांशी खूप आपुलकीने वागतात, त्यांचा विश्वास जिंकतात.
गरज वाटल्यास त्या पालकांशीही बोलतात, त्यांचं समुपदेशन करतात, कारण अनेकदा प्रश्न मुलांपेक्षा पालकांच्या दृष्टिकोनात असतो.
त्यांनी लिखाण वाचनाचं गोडी लावण्यावर भर दिला आहे असंही कळलं. याचा काय परिणाम होतो?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जेव्हा मुलं वाचायला लिहायला लागतात तेव्हा त्यांची कल्पनाशक्ती वाढते, विचारांची कक्षा रुंदावते, त्यांना जगातल्या चांगल्या गोष्टी कळतात, एक नवीन दृष्टिकोन मिळतो. गुन्हेगारीच्या अंधारातून बाहेर पडून सकारात्मक भविष्याकडे बघायला ती शिकतात. सौ हवेलीकर म्हणतात, आज ती मुलं मला आदराने नमस्कार करतात आणि म्हणतात, मॅडम, तुमच्यामुळे माझं आयुष्य चांगलं झालं, याचसाठी मी काम करते. एक दिवस बालगुन्हेगारी कायमची संपेल ही माझी आशा आहे. त्यांचे हे शब्द खरंच खूप ऊर्जा देतात.
नक्कीच. दुसरीकडे पोलीस दलाची भूमिका काय असावी यावर श्री सदानंद सपकाळे यांचा अनुभव काय सांगतो? म्हणजे कायद्याचा धाक आणि सुधारणा यातला समतोल कसा साधायचा?
श्री सपकाळे स्पष्ट करतायत की पोलिसांचं पहिलं काम हे शिस्त लावणं आणि कायद्याचा धाक निर्माण करणं आहेच. गुन्हेगाराला कायद्याची भीती वाटलीच पाहिजे. पण केवळ धाक दाखवून किंवा शिक्षा करून प्रश्न सुटत नाही हे त्यांनाही पूर्णपणे मान्य आहे. त्यामुळे धाक दाखवल्यानंतर किंवा कायद्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर समुपदेशन अत्यंत महत्त्वाचं ठरतं. त्यांच्या मते नांदेडमध्ये पोलीस आणि समुपदेशन यांनी एकत्रितपणे काम केल्यामुळेच गुन्हेगारीचं प्रमाण कमी होण्यास लक्षणीय मदत झाली आहे.
अच्छा, म्हणजे शिस्त आणि सहानुभूती, कायदा आणि समुपदेशन यांचा समन्वय साधणं गरजेचं आहे. आता श्री दत्ता वंजे यांच्या उपायांकडे वळूया. त्यांनी कारणांमध्ये संस्कारांच्या अभावावर भर दिला होता, त्यामुळे साहजिकच उपायांमध्येही ते संस्कारांनाच महत्त्व देतात.
अगदी बरोबर. श्री वंजे यांचं ठाम मत आहे की जर मुलांवर लहानपणापासून योग्य संस्कार झाले तर पन्नास टक्के गुन्हेगारी तिथेच थांबेल. संस्कार म्हणजे मुलांमध्ये नैतिक मूल्यांची रुजवणूक करणं, त्यांना जबाबदारीची जाणीव करून देणं. आणि ही जबाबदारी केवळ शाळांची नाही तर कुटुंबाची आणि समाजाची पण आहे.
त्यांनी पालकांच्या जबाबदारीवरही विशेष भर दिला आहे. वडील व्यसनी नसावेत, आईने मुलांना पुरेसा वेळ द्यावा. हे आदर्श वाटलं तरी आजच्या धावपळीच्या जीवनात हे कितपत शक्य आहे?
हा प्रश्न महत्वाचा आहे, पण श्री वंजे यांचा मुद्दा असा आहे की पालकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. व्यसन सोडणं किंवा वेळेचं नियोजन करणं हे कठीण असलं तरी अशक्य नाही. मुलांसाठी वेळ काढणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्या समस्या समजून घेणं ही एक प्रकारची गुंतवणूक आहे जी भविष्यात त्यांना चुकीच्या मार्गावर जाण्यापासून वाचवू शकते. ते असंही म्हणतात की आपण केवळ आपल्या मुलांचाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या मुलांचाही विचार करायला हवा. आपलं स्वतःचं वर्तन आणि परिसरातील वातावरण सुधारण्याचा प्रयत्न केला तरी सकारात्मक बदल घडू शकतो.
बरोबर.
आणि त्यांनी समाजाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, मुलं गुन्हेगारीकडे का वळतात यावर आपण गांभीर्याने चिंतन करतो का, की फक्त मुलांना दोष देऊन मोकळे होतो?
हा खरं तर आत्मपरीक्षणाचा मुद्दा आहे. समाज म्हणून आपण मुलांना योग्य संधी, शिक्षण, रोजगार आणि सकारात्मक वातावरण देत आहोत का? जागरूकता वाढवणं, शिक्षणाचा संधी निर्माण करणं आणि मुलांना गुंतवून ठेवतील असे विधायक उपक्रम सुरू करणं हे दीर्घकालीन पण प्रभावी उपाय आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
तर या सगळ्या चर्चेतून उपायांची एक दिशा बऱ्यापैकी स्पष्ट होते. शिक्षण आणि जागरूकता हे अगदी पायाभूत उपाय आहेत. पालकांनी आणि समाजाने अधिक सक्रिय आणि जबाबदार भूमिका घेणं गरजेचं आहे.
अगदी. त्याचबरोबर कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, विशेषतः मुलांचा वापर करणाऱ्या प्रौढांवर कारवाई ही आवश्यक आहे. कायद्यातील पळवाटा बंद कराव्या लागतील आणि सौ हवेलीकर यांच्यासारख्या व्यक्ती करत असलेलं समुपदेशनाचं आणि बालसुधारगृहांचं काम अत्यंत महत्वाचं आहे. या संस्थांना अधिक बळ देण्याची, त्यांना साधनसुविधा पुरवण्याची गरज आहे.
आणि नांदेडचं उदाहरण पुन्हा पुन्हा समोर येतंय. हे दाखवून देतं की एकत्रित, सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक प्रयत्नांमधून बदल शक्य आहे. पोलीस, समाजकार्यकर्ते, शिक्षण संस्था आणि नागरिक यांनी एकत्र काम केलं तर सकारात्मक परिणाम दिसू शकतात.
हो, पण त्याचवेळी आपण मोबाईल व्यसन आणि वाढती बेरोजगारी यांसारख्या नवीन आव्हानांना विसरून चालणार नाही. या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला पारंपरिक उपायांबरोबरच नवीन कल्पक मार्ग शोधावे लागतील. तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर कसा करता येईल, तरुणांना विधायक कामांमध्ये कसं गुंतवता येईल, यावर विचार करावा लागेल.
तर आजच्या या सखोल चर्चेत आपण बाल गुन्हेगारीची मुळं शोधण्याचा प्रयत्न केला. अज्ञान, गरिबी, कायद्यातील त्रुटी, संस्कारांचा अभाव, पालकांचं दुर्लक्ष आणि मोबाईलसारख्या आधुनिक व्यसनांचा पगडा ही काही मुख्य कारणं आपण पाहिली.
आणि त्यावरचे उपायही तपासले. शिक्षण, जागरूकता, योग्य संस्कार, परिणामकारक समुपदेशन, पालक आणि समाजाचा एकत्रित सहभाग, कायद्याचा योग्य वापर आणि रोजगाराच्या संधींची निर्मिती. या सगळ्या उपायांमधून एक गोष्ट मात्र अगदी सूर्यप्रकाशइतकी स्पष्ट आहे.
कोणती?
ती म्हणजे जी गोष्ट आपले तिन्ही तज्ज्ञ वेगवेगळ्या शब्दांत सांगत आहेत. बाल गुन्हेगारी ही केवळ पोलीस, कायदा किंवा बालसुधारगृहांची समस्या नाही. ही आपल्या सर्वांची, संपूर्ण समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. जोपर्यंत समाजातील प्रत्येक घटक आपली भूमिका ओळखून ती प्रामाणिकपणे पार पाडत नाही, तोपर्यंत या समस्येचं समूळ उच्चाटन होणं कठीण आहे.
अगदी खरंय. ही एक सामूहिक लढाई आहे जी एकत्रितपणेच लढावी लागेल. आणि जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी एक विचार. आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवतो, त्यांना चांगले मार्क मिळावेत, चांगली नोकरी लागावी ह्यासाठी धडपडतो. पण ह्या सगळ्यात त्यांच्यामध्ये योग्य आणि अयोग्य यातला फरक ओळखण्याची क्षमता, नैतिक मूल्यांची खोलवर रुजवणूक आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता चुकीच्या गोष्टींना नाही म्हणण्याचं धैर्य देण्यावर आपण किती लक्ष देतो?
केवळ बुद्धिमत्ता नाही, तर चारित्र्य घडवण्यावर आपला भर आहे का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. आजच्या चर्चेत इथेच थांबूया.